भारतीय संविधान दिनानिमित्त बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भारतीय संविधान दिनानिमित्त बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने विश्वरत्न भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात प्रदेश सचिव अप्पासाहेब लोकरे आणि जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड यांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान आणि बाबासाहेबांच्या विचारांना अभिवादन केले. त्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी संविधान व बाबासाहेबांच्या सन्मानार्थ घोषणाबाजी करून जागरूकतेचा संदेश दिला.
बाबासाहेबांनी सांगितले की या बहुजन समाजाला या देशाची शासनकर्ती जमात म्हणा म्हणून तोच जागा पकडून बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी बहुजन समाज पार्टीची निर्मिती करून आज आजपर्यंत बहुजन समाज पार्टी निवडणुकीत आपला जाहीरनामा प्रसिद्ध करत नाही, कारण बहुजन समाज पार्टीचा जाहीरनामा म्हणजेच भारतीय संविधान आहे व तो शंभर टक्के लागू करण्यासाठी या देशातील बहुजन समाजाने बहुजन समाज पार्टी मजबूत करणे व देशात सत्ता आणणे तेव्हाच तुमचं आमचं कल्याण होऊ शकते.
कार्यक्रमाला रशीद सरदार, शहर अध्यक्ष देवा उगडे, शहर युवक अध्यक्ष अमर साळवे, शहर सचिव मिनाज शेख, शहर उत्तर प्रभारी नितीन क्षीरसागर, शहर उत्तर महासचिव जालिंदर मसलखांब तसेच अतिश वाघमारे, महेंद्र कांबळे, सचिन तुळसे, आकाश इंगळे, प्रवीण गायकवाड, सोनू गायकवाड आणि यांच्यासह मोठ्या संख्येने बीएसपी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित कार्यकर्त्यांनी संविधान के सम्मान में बीएसपी मैदान में, बाबा के सम्मान में बीएसपी मैदान में अशा जोरदार घोषणा दिल्या.